पूरग्रस्त भागात आरोग्य विभागाची तत्परता, प्रत्येक निवारा केंद्राच्या ठिकाणी आरोग्य पथक नियुक्त. अतिवृष्टी व पुरामुळे जिल्ह्याच्या करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर व अक्कलकोट या तालुक्यातील गावे मोठ्या प्रमाणावर बाधित झालेली आहेत. तसेच जिल्ह्यात 82 गावांमध्ये 120 तात्पुरते निवारा केंद्र निर्माण केलेली आहेत. या सर्व निवारा केंद्रात आरोग्य विभागाचे सामुदायिक आरोग्य अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली 5 आरोग्य कर्मचाऱ्यांचे पथक नागरिकांच्या आरोग्य तपासणीसाठी कार्यरत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त भागात जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने निवारा केंद्राची पाहणी व आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. उपकेंद्र हत्तूर येथील श्री सोमेश्वर मंदिरातील निवारा केंद्रास जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी भेट देऊन पूरग्रस्त भागात आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येत असलेल्या आरोग्य सुविधांची पाहणी केली. प्राथमिक आरोग्य केंद्र होटगी अंतर्गत मद्रे उपकेंद्रातील सिंदखेड गावास पूर परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांना मद्रे, आनंदनगर तांडा, आहेरवाडी, कोनापुरे शाळा, बंकलगी जिल्हा परिषद शाळा येथे निवारा केंद्रात सुरक्षित ठेवण्यात आले. या ठिकाणी राहण्याची, भोजनाची व औषधोपचाराची सोय करण्यात आली असून डॉक्टर संतोष नवले, डॉक्टर निलिम घोगरे, तालुका आरोग्य अधिकारी व त्यांची टीम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला व अडचणी जाणून घेतल्या. तसेच सर्व नागरिकांचे आरोग्य तपासणी करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार अक्कलकोट तालुक्यात संगोगी ब, मैंदर्गी, शेगाव व करजगी प्रा आ केंद्राअंतर्गत पूरग्रस्त भागात आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विन करजखेडे यांनी शिबिरास भेट दिली. वैद्यकीय अधिकारी, आरोग्य टीम, ग्रामसेवक व सरपंच उपस्थित होते. करमाळा तालुक्यात जातेगाव, खडकी व कामोने उपकेंद्रांमध्ये विजयसिंह मोहिते पाटील नर्सिंग कॉलेज अकलूज येथील विद्यार्थ्यांच्या सहभागातून आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. तसेच कंदलगाव प्रा आ केंद्राअंतर्गत गुंजेगाव येथील आपत्तीग्रस्त निवारण केंद्रास भेट देऊन लाभार्थ्यांची विचारपूस करण्यात आली. जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या समन्वयातून पूरग्रस्त नागरिकांसाठी निवारा, आरोग्य सेवा व आवश्यक सुविधा तत्परतेने उपलब्ध करून दिल्या जात असून पूरग्रस्त बाधित गावांमध्ये कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार पसरणार नाहीत या अनुषंगाने आरोग्य विभाग दक्षता घेत आहे.
औराद या ठिकाणी औराद गावातील स्थलांतर लोकांसाठी यशवंत विद्यालय या शाळेमध्ये सोलापूर जिल्हा अधिकारी आरोग्य अधिकारी नवले साहेब या ठिकाणी येऊन व्हिजिट दिले आहेत. या ठिकाणी पूर्ण त्यांना संपूर्ण माहिती विचारून त्यांच्याकडे कसं व्यवस्था आहे, काय आहे, गोळ्या औषध तुमच्याकडे मिळतं का नाही, या ठिकाणी सगळ्या स्थलांतर लोकांना विचारून घेतलेत. त्यांनी म्हटले त्या ठिकाणी हमदोल भरपूर सोय आहे. या ठिकाणी आशा वर्कर सकाळपासून रात्री 10 पर्यंत तिथे उपस्थित असतात, काही अडचण नाही म्हणून या ठिकाणी साहेबांना सांगितलेत. आणि या ठिकाणी सर्कल सर काजी साहेब, तलाठी अजय जसवाल साहेब, औरादगावचे पोलीस पाटील साहेबपण बेगडे व यशवंत विद्यालय सर्व मुख्याध्यापक व शिक्षक स्टाफ या ठिकाणी आवर्जून सगळ्यांनी सहकार्य करत आहेत. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुल्ला साहेब, सर्व अधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या ठिकाणी नवले साहेब येऊन व्हिजिट दिल्याबद्दल औराद ग्रामस्थाच्या वतीनं, औराद ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो.